ह्या वर्षी पावसाळा लवकर सुरू झाला, त्यामुळे सर्व रानभाज्या बाजारात लगेच मिळायला लागल्या. पहिल्या पावसातच या भाज्या यायला लागतात. ही फोडशीची भाजी, याला अजून दोन वेगळ्या नावाने ओळखलं जातं. मुलूची भाजी सुद्धा म्हणतात आणि मुळशीची भाजी सुद्धा म्हणतात. याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. हे दिसायला कांद्याच्या पातीसारखी दिसते, पण ह्याला साफ करताना हा जो खाली पांढरा देठ असतो त्याचा, तो तोडून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आत त्याच्या माती असते, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग बारीक चिरायची. ही अशी बारीक चिरायची. त्याच्यामध्ये हा जो पांढरा देठ असतो तो काढून टाकायचा आणि त्याच्यामध्ये जाड देठ असतो असा, तोही काढला पाहिजे. तो जरा जून असतो, हा काढून टाकायचा. पांढरा भाग सुद्धा काढायचा. थोडे दिवस गेले की ह्याच्या खालचं जे मूळ आहे ते जास्त मोठं होतं आणि वरती फुलं यायला लागतात, तेव्हा ही पानं जून होतात, तेव्हा ही भाजी काही उपयोगाची नाही. त्यामुळे ही जी कवळी कवळी पानं असतात ना, तेव्हाच ही भाजी करायची. पावसाळा सुरू झाला की अनेक आजार पसरतात. ताप येणं, लोकांच्या पोटात दुखणं, युरिनरी प्रॉब्लेम सुरू होतात, जळजळ होते उष्णतेमुळे. पण निसर्गाने इतकी सुंदर व्यवस्था करून ठेवली आहे की या रानभाज्या तेव्हाच उगवतात आणि या सर्व भाज्या इतक्या औषधी आहेत, या सगळ्या आजारावर चांगलं औषध असतात या. त्यामुळे ही भाजी पहिल्या पावसात करावीच सगळ्यांनी. ही भाजी खाल्ल्याने आपली इम्युन पॉवर वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि मूतखड्यावर सुद्धा ही खूप उपायकारी आहे. ही आता ही भाजी मी बारीक चिरून घेतली आहे. त्याचबरोबर ही काल रात्री मी डाळ भिजत घातली होती, चण्याची डाळ. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, लसणीच्या पाकळ्या 10-12 चेचून घेतल्या, मिरची आणि खोबरं, राई, जिरं, हिंग, हळद आणि धणे पावडर. कढईत तेल घातलं.
तेल थोडं गरम झालं की राई घातली, जिरं घातलं, हिंग घातलं. आपल्याला हव्या तेवढ्या मिरच्या घालूया, जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं. कढीपत्ता. आता आपण त्यात लसूण टाकूया. लसणीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया. लसूण परतून झालंय, त्यात आपण कांदा परतून घेऊ. कांदा बारीक लांब चिरून घेतला म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो. हा गुलाबी होईपर्यंत परतूया. कांदा आता गुलाबी झालेला आहे. गॅस जरा कमी करू. आता चण्याची डाळ घालू. काल रात्री भिजत घातल्यामुळे ही जास्त शिजायला वेळ घेणार नाही, त्यामुळे थोडीशी परतून घेऊ आणि लगेचच त्यात भाजी घालू. थोडीशी हळद, धणे पावडर घातली, परतून घेऊया. आता आपण भाजी घालू त्याच्यात. भाजी सुद्धा शिजायला जास्त वेळ घेणार नाही, लगेच शिजेल. भाजी थोडी परतून घेऊया. किती सुंदर दिसते, मला आताच अशी वाटते खाऊन.
मीठ घालूया, चवीपुरतं मीठ घालू. पालेभाजीत थोडासा गूळ घातला ना की ती चव खूप छान लागते त्याची, त्यामुळे हा गूळ घालते मी. आणि हा ऑर्गॅनिक गूळ असल्यामुळे ह्याचा रंग थोडासा डार्क आहे. 10 मिनिटं आपण झाकून ठेवू. 10 मिनिटांनी आता भाजी सुंदर झाली आहे. पण बघूया शिजली का. डाळ शिजली आहे का बघूया. डाळ शिजली आहे. भाजी आता तयार आहे, पण त्यात आता आपण वरून खोबरं घालू. छान परतून घेऊ. पुन्हा त्याला 2 मिनिटं वाफ देऊ. 2 मिनिटं झालेली आहेत. भाजी आपली तयार आहे. वा, किती छान दिसते आणि नक्कीच चवीला सुद्धा तितकीच छान लागत. ह्याप्रमाणे तुम्ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे औषधीसुद्धा आहे ती, त्यामुळे तुम्ही कराच. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.